आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा NASHIK. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा NASHIK.
गोदावरी महाराष्ट्र गौरव राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. ही बातमी सविस्तरपणे बघण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि राहा अपडेट. NASHIK Niphad Sarode Thadi स्वर्गीय परसराम पांडुरंग नागरे सार्वजनिक वाचनालय प्रथम वर्धापन दिन सोहळा. प्रसिद्ध समाज प्रबोधनकार विषय बाब समजून घेताना वसंतराव हंकारे. कार्यक्रमाचे आयोजन मुकुंद बबनराव आव्हाड, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता, सारोळे थडी. निमंत्रक विलास सुभाष नागरे, प्रमुख पाहुणे विकास धनराज गोपाल, प्रिया संदेश कड, डॉक्टर संघर्ष सावळे, डॉक्टर आनंद अहिरे, अरविंद शेलार, विलास सूर्यवंशी, बाळासाहेब शिरसाट, गुरुदेव कांदे, राहुल वाघ, डॉक्टर विवेकानंद, अंकुश काशीद, डॉक्टर विलास नाठे, डॉक्टर रोहित मधुकर धोकट. गोदावरी महाराष्ट्र गौरव राज्यस्तरीय पुरस्कार 2024 डॉक्टर चेतना सेवक यांना सन्मानचिन्ह व प्रशिक्षित पत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. श्री राधिका फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, NASHIK गोदावरी महाराष्ट्र गौरव राज्यस्तरीय पुरस्कार 2024 यांना मानचिन्ह व प्रशिक्षित पत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर संदीप विनायक काकड, रेखा संदीप काकड, श्री राधिका फाउंडेशन सदस्य, NASHIK गोदावरी महाराष्ट्र गौरव राज्यस्तरीय पुरस्कार 2024 यांना मानचिन्ह व प्रशिक्षित पत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. पांडुरंग कचरेश्वर पा आंधळे आपणास आदर्श कामगार रत्न सन्मानित करण्यात आले. NASHIK स्वर्गीय परसराम पांडुरंग नागरे सार्वजनिक वाचनालय सारोळे थडी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक, पदाधिकारी, समस्त गावकरी मंडळी ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे ठिकाण जिल्हा परिषद शाळा सारोळे थडी, तालुका निफाड, जिल्हा NASHIK या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. विभागीय संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, NASHIK.